नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता बंदोबस्त कामी मनुष्यबळ अपुरे पडत असल्याने सदर उणीव लक्षात घेऊन अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांनी परिमंडळ 3 मधील सर्व पोलीस स्टेशनला कॉलेजचे NCC व NSSचे विद्यार्थी यांची विशेष पोलीस अधिकारी म्हणून मदत घेण्याबाबत सुचविले. त्याप्रमाणे खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी KM Agarwal college Gandhari व LD Sonawane college Wadeghar Kalyan यांच्याशी संपर्क साधून त्यांना निवडणूक बंदोबस्त कामे NCC व NSS विद्यार्थी मदतनीस देणे विषयी आवाहन केले. त्याप्रमाणे अग्रवाल कॉलेजचे NCC 25 विद्यार्थी व सोनावणे कॉलेजचे NSSचे 25 विद्यार्थी उपलब्ध झाले होते. या विद्यार्थ्यांनी मतदान केंद्रावर पोलिसांच्या सूचनेप्रमाणे नागरिकांच्या रांगा लावणे, ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे असे महत्त्वाची कामे केल्याने पोलीस विभागांना त्यांची फार मोठी मदत झाली. याची जाणीव ठेवून पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांनी अशा सर्व विशेष पोलीस अधिकारी यांच्यावर निवडणूक काळात मदत करणारे इतर पोलीस मित्र यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्याचे आदेश दिल्याने खडकपाडा पोलीस स्टेशन येथे सर्व NCC व NSSचे विद्यार्थी आणि पोलीस मित्र यांचा विशेष पोलीस अधिकारी म्हणून त्याप्रमाणे निवडणूक काळामध्ये बाहेर गावावरून बंदोबस्त करता आलेले पोलीस, होमगार्ड यांची राहण्याची व्यवस्था करणारे ब्रायटन वर्ल्ड स्कूलचे संचालक पंकज वीर, जेवण पुरवणारे लक्ष्मी कॅटर्सचे संध्या सोनार, ड्रोन ऑपरेटर अद्वैत ढाकणे, सर्व पोलीस वाहनावर PA system पुरवणारे प्रमोद गावडे, बंदोबस्ताकरता लोकांकरता कार्पेट व इतर व्यवस्था पुरवणारे अरुण चव्हाण यांचा देखील विशेष सन्मान यावेळी श्री कल्याणजी घेटे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याण यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक संदीप शिवले, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबिका हस्ते यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पोलिसांनी आपल्या कामाची देखील दखल व केलेला सन्मान यामुळे सर्व विद्यार्थी व पोलीस मित्र आनंदी झाले असल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थ्यांनी व पोलीस मित्र यांनी पोलीस बंदोबस्तादरम्यान आपल्याला आलेले अनुभव कथन केले. पोलिसांबरोबर नोकरी करण्याची संधी मिळाल्याबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल आभार व्यक्त केले.
होत आहे. तर आपण हे तुमच्या या अनुषंगाने लॉ अँड ऑर्डर सांभाळण्याकरता किंवा हे विधानसभेचं इलेक्शन शांततेत होण्याकरता तुम्ही जे काय मदत केले, मी मनापासून तुम्हाला thanks म्हणतो आणि खरोखर तुमच्याशिवाय खूप काही होऊ शकलं नसतं. लोकसभा असो, 2024 मार्च एप्रिलमध्ये आपण जे काढली, त्यानंतर विधानसभा असो नोव्हेंबरची, खूप मोठे चॅलेंजेस होते.
आणि प्रोग्रेसिव्ह कंट्रीजमध्ये कसं असतंय, नवीन नवीन प्रश्न येतात, लॉ अँड ऑर्डर खूप होता, खूप भीतीचं वातावरण होतं, पण आपल्याला त्यातून शांततेत मतदान करून घ्यायचं होतं. यासाठी 2 महिन्यापासून आमचे अहोरात्र आमचे सगळे अधिकारी, आमचे सगळे वरिष्ठ साहेब लोक प्लॅन करत होते की सक्सेसफुलच हे इलेक्शन करायचं. अँटी सोशल एलिमेंट्स पण होते, काय काय अफवा पण पसरत होता. एकीकडं सोशल मीडियावर लक्ष ठेवायचं, एकीकडं प्रत्येक कानाकोपऱ्यात कुठल्या समाजात काय चाललंय, आणि एकीकडं हे शांततेत तुमच्या मनामध्ये इलेक्शनच्या प्रतीनं जे काय हे असतंय संभ्रम, ते दूर करायचं. अगदी रात्री 2 असो 3 असो, आम्ही रात्रभर कधी कधी कुठल्या कुठल्या एरियात आमचे ड्रोन उडायचे. तुम्हाला कधी तुम्ही झोपलेले असं कळणार नाही. किंवा रस्त्यावर ज्यावेळी आम्ही गाड्या होते, क्विक रिस्पॉन्स टाईम आम्हाला कमी करायला सांगितलं होतं. रिस्पॉन्स टाईम म्हणजे तुमची एखादी तक्रार आली तर 1 मिनिट आम्ही ठेवलं होतं, 1 मिनिट. त्यासाठी आम्ही 8 गाड्या घेतल्या होत्या भाड्यानं आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात आम्ही ठेवलं होतं. त्यांना छोटी ज्युरिडिक्शन दिलेली होती आणि प्रत्येक गाडीवर स्पीकर लावलेले होते. आता इथं आहेत सगळे, की लोकांना अप्रोच होण्यासाठी, त्यांच्यापर्यंत रीच होण्यासाठी. त्यानंतर ड्रोन होते. त्याच्यानंतर ना बरंचसं काही आपल्याकडे व्हिडिओ शूटिंग होते की जेणेकरून उद्या आरोप होऊनही आपल्यावर इमिजिएट लगेच आपण त्यांचा शूटिंग काढावं. आणि ह्या सगळ्या कामासाठी मेन होता इलेक्शनचा दिवस. सर्वसाधारणपणे आपल्याकडे जो स्टाफ आहे 130 प्लस आहे आणि खूप लोकांची मदत लागणार होती. 179 बूथ्स होते आपल्याकडे आणि इतके मोठे पक्ष होते आणि प्रत्येक असं 24 एक उमेदवार होते. तर ह्या सगळ्यांना रीच होण्यासाठी आम्हाला खूप मॅनपॉवरची गरज होती, पण ते मिळत नव्हती. आणि तुमच्या माध्यमातून NCC असो, NSS असो, कॉमन पब्लिकांनी खूप मदत केली यावेळी. ट्रॅफिक मॅनेजमेंट असो, क्यूज लावायचे असो, जे काय मतदानाला लोक येतात यावेळी प्रचंड प्रमाणात ते मतदान करायला आले. त्यांचे रस्ते, त्यांना रस्त्यावर अडथळा नको, त्यांच्या गाड्या पार्किंग कराव्या लागत होत्या आणि लवकरात लवकर त्यांना मतदान करून जाण्यासाठी कसं आपल्याला मदत करता येईल तुमच्या माध्यमातून तो मोस्ट सक्सेसफुल झाला. आपल्या हद्दीमध्ये कुठेही काही कसलाही गालबोट लागलं नाही. We are most successful की बाबा आपल्याकडे इवन मतदान मतमोजणी असो, पेट्या आपल्याकडे होत्या, एवढे सगळं असताना we were crucial. 138चा आपण क्रुशियल पार्ट होतो कल्याणचा आणि तुमच्या माध्यमातून ते पूर्ण करता आलं. मी तुम्हाला मनापासून आभारी आहे तुमच्या सर्वांचा, कमिशनरेटकडून.
दैनंदिन सगळं कामकाज करत असतात, परंतु एक दिवस आपल्याला त्यांच्या भूमिकेमध्ये जायला ती संधी मिळाली. ती संधी आपण वेगवेगळ्या माध्यमातून घेतली, वाहतुकीच्या माध्यमातून म्हणा किंवा पाण्याच्या सोयीच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून म्हणा.
परंतु ती तुम्ही विशेषतः NSS आणि NCCच्या मुलांनी ती घेतली आणि त्यांना जे सहकार्य दाखवलं त्याबद्दल मी खरोखर तुमच्या असं म्हणजे पोलीस स्टेशनच्या वतीने आणि माझ्या संस्थेच्या वतीने तुमचं कौतुक करतो. आणि त्याचप्रमाणे माझ्यासारखे जे वेगवेगळे व्यक्ती जे आहेत की ज्यांनी पुढे येऊन लोकसभेला आणि विधानसभेला जी काय मदत केली त्यांचंही खरोखर कौतुक. आणि सर, आपलंही कौतुक किंवा आपलेही आभार की आपण आपल्याला ही संधी दिली. इथं आजच्या या व्यासपीठावर मी नेहमीच सांगेन की मी सरांना दोन गोष्टी सूचना केल्या तर त्या सूचनेचं जर पालन झालं तर सर, आमची शैक्षणिक संस्था अशा समाजसेवी उपक्रमाला तुमच्यासाठी नेहमीच तत्पर आहे. धन्यवाद.